लाडकी बहीण योजनेअंतर्गत बहुचर्चित असलेला मकर संक्रांती निमित्तचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली. आज दिनांक तेरा जानेवारी रोजीच राज्यातील अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे देखील जमा झाले आहेत. परंतु यामध्ये अनेक लाडक्या बहिणी नाराज देखील झाल्या आहेत, कारण लाडक्या बहिणी ज्या अपेक्षा करून बसल्या होत्या की आम्हाला तीन हजार रुपये येतील, परंतु लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मात्र पंधराशे रुपये जमा झाले आहेत. आणि म्हणूनच अनेक लाडक्या बहिणी या संभ्रमात आहेत की मला एकटीलाच पंधराशे आले का, की सर्वांनाच पंधराशे रुपये आले. बरं, हे पंधराशे रुपये आले तर मग तीन हजार रुपयांचे काय झाले आणि ज्या महिलांना अजून एक रुपया देखील आला नाही त्यांचे पैसे कधीपर्यंत येणार, सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज वितरण सुरू झालेले हे पंधराशे रुपये असणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे, लक्षात घ्या कोणता आहे, डिसेंबर महिन्याचे पैसे आहेत, ज्याचे वितरण आज सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झाले आहे आणि अजूनही वितरण सुरू आहे. रात्री सात आठ वाजेपर्यंत देखील राज्यातील अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. मोठ्या प्रमाणावर वितरण आज सकाळीपासून सुरू असल्याने अनेक भागात, म्हणजे आपण पाहिलं होतं की ज्याप्रमाणे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकतीस डिसेंबर एकाच दिवशी राज्यातील जवळपास सर्व बहिणींना जमा झाला होता, त्याच पद्धतीने आज देखील मोठ्या प्रमाणावर वितरण सुरू आहे आणि उद्या देखील अर्थातच लक्षात घ्या की चौदा तारखेला देखील याचे वितरण सुरू राहणार आहे. चौदा जानेवारीला देखील ज्या महिला प्रलंबित राहतील त्यांचे पैसे येतील, त्यामुळे लगेच तुम्ही घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला अजून पंधराशे रुपये आले नसतील तर वितरण अजूनही थांबले नाही. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो येतो तीन हजार रुपयांचा, की तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेचे आम्हाला का मिळाले नाहीत, काय विषय झाला? कारण तीन हजार रुपये तीन हजार रुपये सर्व माध्यमांनी बातमी दिली, अनेक युट्यूबरने अनेक चॅनलने देखील सांगितले, परंतु मी आपल्या जे सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर आहेत त्यांना कालच सांगितलं होतं, कालच आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडली होती आणि ज्या व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की येणारा हप्ता हा पंधराशे रुपये असेल, तीन हजार रुपये येणार नाहीत. कारण त्या पाठीमागे कारण होती, कारण काय होती तर लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, यामध्ये वितरण फक्त डिसेंबर महिन्याचे झाले, कारण निवडणूक आयोगाने आदेश दिल्याने तीन हजार रुपये थांबले. आता तुम्ही म्हणाल नक्की विषय काय, तर लाडक्या बहिणींना एकत्रित तीन हजार रुपये देण्यासाठी सरकारच्या वतीने सर्व प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आली होती. सरकारने सर्व निधीची तरतूद देखील केली होती, परंतु यामध्ये आपले जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने निवडणूक आयोगाला एक पत्र देण्यात आले, ज्या पत्रामध्ये सांगितलं की लाडक्या बहिणींना आकर्षित करण्यासाठी दोन महिन्यांचा एकत्रित लाभ लाडक्या बहिणींना चौदा तारखेला दिला तर राज्यामध्ये पंधरा तारखेला होणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांवर याचा थेट परिणाम होईल आणि म्हणूनच हा लाभ थांबवावा किंवा हा लाभ निवडणूक झाल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती द्यावा, त्याला आमचा कोणताही आक्षेप नाही. निवडणूक आयोगाने याची सखोल चौकशी करून निर्णय काय दिला, तर निर्णय दिला की लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण नाही, परंतु जानेवारी महिना, कारण महिना अजून संपला नाही म्हणून हा महिन्याचा हप्ता तुम्ही आता लाडक्या बहिणींना देऊ शकत नाही. कधीपर्यंत, तर पंधरा जानेवारी, कारण पंधरा जानेवारीला राज्यामध्ये आचारसंहिता संपत आहे महानगरपालिका निवडणुकांची. परंतु महानगरपालिका निवडणुकांची आचारसंहिता संपली तरी लगेच राज्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांची आचारसंहिता लागली आहे. मग आता याबाबत हे वितरण म्हणजे की जानेवारी महिन्याचे जे पंधराशे रुपये असणार आहेत ते कधीपर्यंत मिळणार, तर त्याबाबतची अद्याप स्पष्टता कोणतीही नाही. आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सोळा तारखेला लगेच वितरण करू असे देखील बोलले गेले होते. ते काय होईल ते तेव्हा देखील तुम्हाला योग्य पद्धतीने आपण अपडेट देऊ, परंतु तुर्तास लाडक्या बहिणींना हे जे वितरण आहे हे वितरण फक्त फक्त त्या ठिकाणी डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये आले आहेत. जेवढ्या लाडक्या बहिणींना पैसे आलेत प्रत्येकीला पंधराशे रुपयेच आले आहेत, कोणालाच तीन हजार रुपये आले नाहीत, त्यामुळे घाबरून जाऊ नका. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उद्या देखील अर्थातच चौदा जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशी देखील वितरण प्रक्रिया सुरू राहणार आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका. अद्याप पैसे जमा झाले नसतील, अनेक लाडक्या बहिणींनी त्या ठिकाणी मला मेसेज केला की आमचे अजूनही पैसे जमा झाले नाहीत, अजूनही पैसे जमा झाले नाहीत, तर वितरण संपलेलं नाही, वितरण उद्या देखील पार पडणार आहे. आज ज्या लाडक्या बहिणींना पैसे येणार नाहीत त्यांना उद्या आणि काही प्रमाणामध्ये परवा देखील पैसे येतील. आता उद्या तुम्ही म्हणाल की मकर संक्रांत आहे, बँक सुट्टी वगैरे, तर बँकेला सुट्टी वगैरे काही नाही, नॅशनल हॉलिडे नाही, त्यामुळे बँका वगैरे सर्व सुरळीत सुरू आहे आणि त्यामुळेच उद्या देखील योजनेच्या हप्त्याचे वितरण पार पडणार आहे. तुर्तास तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले आहेत का नक्की कमेंट करून सांगा. ही महत्त्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती आणि हक्काच्या अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.